सीमावर्ती भागातील कन्नड भाषिक जनसंवर्धन कार्यक्रमानिमित्त कर्नाटकचे मुख्यमंत्री सोमवारी गुड्डापूरमध्ये. सोमन्ना बेविनामर्दा, आमदार विक्रमसिंह सावंत यांची माहिती. जत तालुक्यातील कन्नड भाषिकांशी खास संवाद साधण्यासाठी तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळ्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह कर्नाटकचे सांस्कृतिक मंत्री शिवराज तंगडगी, मंत्री तथा विजयपूरचे पालकमंत्री MB Patil, मंत्री शिवानंद पाटील सोमवारी सकाळी 11 वाजता गुड्डापूर इथं येणार असल्याची माहिती कर्नाटक शासन सीमाभाग प्राधिकरणाचे अध्यक्ष सोमन्ना बेविनामर्दा, जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कर्नाटकचे प्रकाश मत्तेहळ्ळी उपस्थित होते. कर्नाटकातील तुपची बबलेश्वर योजनेचे पाणी सायपन पद्धतीनं जत पूर्व भागात येऊ शकते, तसेच ते पाणी पुढे कर्नाटकातील चडचण तालुक्यातील 7 गावांना सहज जाऊ शकते, हे सर्वेत स्पष्ट झालंय. मागील 2 वर्षात हे पाणी जतला अप्रत्यक्ष आलेही आहे. सध्या संख तलावात तुपची बबलेश्वर पाणी सोडण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाने ज्याप्रमाणे 2016 पासून कर्नाटकला माणुसकीच्या दृष्टिकोनातून पाणी दिले, त्याच पद्धतीनं कर्नाटकला जतने पाणी द्यावे ही आग्रही मागणी जत कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितलंय.
तारखेला सकाळी 11 वाजता गुड्डापूर येथे कर्नाटक राज्याच्या वतीनं कर्नाटक संभ्रम 50 या अनुषंगानं महाराष्ट्र राज्यातील जे कन्नड भाषिक नागरिक आहेत त्यांच्या उच्चाटनासाठी ह्या ठिकाणी हा कार्यक्रम कर्नाटक शासनाच्या वतीनं आज घेण्यात येतो आहे. आणि त्या कार्यक्रमाला कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय सिद्धरामय्या, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यमंत्री शिवराज तंगडगी, त्याचबरोबर
शिवराज शिवानंद पाटील,
शिवानंद पाटील हे मंत्री, हे सगळे आज गुड्डापूरमध्ये येत आहेत. आणि त्यांच्या वतीनं हा कार्यक्रम घेत असताना याच्या कार्यक्रमाच्या मागचा हेतू की या कन्नड भाषिक लोकांच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी खास करून मुख्यमंत्री येत आहेत. आणि ते येत असताना ज्या पद्धतीनं त्यांनी कन्नड भाषिक लोकांच्या अभिवृद्धीसाठी हा कार्यक्रम घेतला, तर हा याच्या आधी एकदा कार्यक्रम कॅन्सल झाला, पण आता तो 30 तारखेला, येत्या 30 तारखेला हा कन्फर्म आहे. आणि त्या कार्यक्रम होत असताना आपण या तालुक्यातल्या जे कन्नड भाषिक आपले पूर्व भागातले, त्याचबरोबर पश्चिम भागातले, त्यांच्या संवर्धनासाठी आणि खास करून या मुख्यमंत्र्यांच्याकडं आम्ही सुद्धा मागणी करणार आहोत की ज्या पद्धतीनं गडी भागाच्या लोकांना 5% रिझर्वेशन आज कर्नाटक राज्यानं दिलेलं आहे, ते वाढवून 10 टक्क्यापर्यंत द्यावं, अशी आमची प्रामुख्यानं या ठिकाणी मागणी. आणि त्याचबरोबर कर्नाटकामध्ये या कन्नड भाषिक लोकांच्यासाठी आरोग्यासाठी, त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या जो द्विभाषिक आहे, जो कन्नड भाषिक विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी या ॲडमिशन प्रोसेसमध्ये 5% रिझर्वेशन हे सुद्धा या निमित्तानं आम्ही मागणी केलेली आहे. आणि खास करून गडी भागातला हा विद्यार्थी म्हणून त्याच्या राहण्याची सोयी सवलती सुद्धा मिळाव्यात, अशा पद्धतीची मागणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आता यानंतर या कर्नाटक राज्याचे कन्नड भाषिक अभिवृद्धी सोमन्ना माविमरा हे आता आपल्याला संबोधित करतील.